श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे नवरात्रीच्या अगोदर घेऊ अगोदर घरात घेऊन या या सात वस्तू, घरात बरकत येईल, कुलदेवतेचा आशीर्वाद राहील. तर त्या सात वस्तू कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. लवकरच नवरात्रीला सुरुवात होत आहे. यंदाची नवरात्री उत्सव दहा दिवसांचा असणार आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण दुर्गा देवींची किंवा आपल्या कुलस्वामिनींची मनोभावे पूजा करत असतो. कुलस्वामिनींचा कुळाचार करण्याचे हे नऊ ते दहा दिवस असतात. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान नवरात्र असणार आहेत. तीन ऑक्टोबरला आपण घटस्थापना क करू. त्यानंतर बारा ऑक्टोबर म्हणजे शनिवारच्या दिवशी दसरा आहे, तर त्या दिवशी घटाचे विसर्जन होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या निमित्ताने आपण नक्की काय काय वस्तू खरेदी केल्या पाहिजे याची माहिती देणार आहे. तर नवरात्रीच्या अगोदर कोणत्याही वारी, कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळेमध्ये जाऊन तुम्ही या वस्तू आवश्यक खरेदी करा, ज्या तुम्हाला संपूर्ण नवरात्रीमध्ये विशेष उपयोगी ठरतील. व्हिडिओ संपूर्ण पहा, ऐका आणि व्हिडिओ ऐकत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सोबतच आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला देखील विसरू नका. यातील सर्वात पहिली वस्तू वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये मीठ हे असतंच. मिठाशिवाय कुठल्याही पदार्थाला चव येत नाही. घरामध्ये मीठ हे असते, पण नवरात्रीची खरेदी म्हणून थोडं का होईना मीठ अवश्य खरेदी करा. पण नवरात्रीची खरेदी म्हणून थोडी का होईना मीठ अवश्य खरेदी करायचे आहे आपल्याला. आपल्याला बारीक मीठ खरेदी न करता जाड मीठ ख म्हणजे खडी मीठ खरेदी करायचं आहे. तुम्ही सेंद्रिय मीठ सुद्धा खरेदी, मिठाचे खडे मिठाच्या स्व स्वरूपात किंवा ते बारीक भेटत असेल तर ते खरेदी केलं तरी पण चालेल. सेंद्रिय मिठाचा वापर आपण उपवासाच्या पदार्थामध्ये करत असतो. ते जे दिवसात थोडंसं गुलाबीसर रंगाचं असतं, दिसायला थोडंसं गुलाबसर रंगाचं असतं आणि तुम्हाला सेंद्रिय मीठ मिळालं नाही तर तुम्ही जाड मीठ खरेदी करायचं. बरेच जण काय करतात, आपल्या स्वयंपाकघरामध्ये मीठ ठेवतात, एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बर बरणीमध्ये भरून ठेवतात. पण ही चूक अजिबात करू नका.
प्लॅस्टिक म्हणजे मीठ ठेवल्यामुळे काय होतं, आपल्या घराला राहू आणि केतूचा केतू दोष लागतो आणि त्यांचे भयंकर परिणाम होतात. स्टीलच्या भांड्यामध्ये तुम्ही जर मीठ ठेवलेलं असेल तर तुमच्यासुद्धा एक गोष्ट लक्षात आलेली असेल की मिठामुळे ते स्टीलचे भांडं गंज पकडायला लागतं, त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष वाढतात आणि आपल्या घरामध्ये आजारपण सुद्धा वाढते. बऱ्याच वेळा या छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होतात, पण आपल्याला जे काही समजत नाही अशामुळे कशामुळे होते त्यामुळे तुमच्याकडे समजा नसेल तर तुम्ही या मीठ घेण्याच्या निमित्ताने खरेदीची मातीची भरणी किंवा काचेची भरणीसुद्धा अवश्य खरेदी करा. एखाद्या छोट्याशा वाटीत थोडं मीठ काढायचं आहे. तुमच्याकडे काचेची अगदी छोटी वाटी असेल तर ती त्या चिनी मातीच्या मातीची असेल तर ती त्या घ्या, पण प्लॅस्टिकची वाटी घेऊ नका. आता हे जे मीठ आहे ते तुम्हाला तुमच्या घरातल्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर हे मीठ एकंदर घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा आपल्या जिथे टॉयलेट बाथरूमची खिडकी असते ना, तर तिथे अशा पद्धतीने ठेवा की कुणाचाही धक्का लागू नये. हे मीठ अशा पद्धतीने कोपऱ्यात किंवा टॉयलेट बाथरूमच्या खिडकीत का ठेवतात? मीठ हे शुक्र ग्रहांचे प्रतिनिधित्व असतं. तसेच मीठ आणि माता लक्ष्मी यांचा देखील जवळचा संबंध आहे. जो व्यक्ती नवरात्रीच्या काळामध्ये किंवा देवींच्या संबंधित काही सणावर असेल, व्रत वैकल्य असेल, त्या निमित्ताने मीठ खरेदी करतो तर त्यांच्या कुंडलीतला शुक्र ग्रह मजबूत होण्यास मदत होते. परिणामी त्यांच्या आर्थिक समस्या सुद्धा हळूहळू करून मिटून जातात आणि त्या व्यक्तीला पैसे येण्याचे म्हणजे धन येण्याचे मार्ग खुले होतात. जेव्हा आपण असं वाटीमध्ये मीठ भरून ठेवतो, जर ते मीठ आपल्या घरातील सगळी निगेटिव्हिटी एनर्जी शोधून घेतो आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये हळूहळू बरकत यायला सुरुवात होते, त्याचबरोबर वास्तुदोषसुद्धा नष्ट होतात. एकदा आपण हे मीठ भरून ठेवलं की त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी ते पाण्यामध्ये ओतून टाकायचं. तुम्ही बेसिंगमध्ये ओतून दिलं तरी पण चालेल. ती वाटी तुम्ही पुन्हा स्वच्छ करून घ्यायची, पुसून काढायची. त्यामुळे त्यामध्ये नवीन जहा जाड मीठ भरून ठेवायचं आणि हा उपाय तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी चालू ठेवायचा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही निगेटिव्हिटी येणार नाही. हा अतिशय जुना जाणता उपाय आहे. तुम्ही नवरात्रीच्या काळापासून अवश्य करायला सुरुवात करा. यानंतर नवरात्रीमध्ये खरेदी करण्याची दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू. आपल्या घरी देवपूजेमध्ये वापरण्यासाठी किंवा आपल्या स्वतःला सिंदूर म्हणून लावण्यासाठी आपण कुंकू आणूनच ठेवलेलं असतं. कुंकू संपलेलं आहे असं आपण कधी होऊ देत नाही, पण नवरात्रीचे निमित्त आहे त्यामुळे हे सौभाग्यकारक कुंकू तुम्हाला अवश्य खरेदी करायचं आहे. नवरात्रीच्या निमित्ताने जी व्यक्ती कुंकू खरेदी करते तर त्या व्यक्तींच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते असं म्हटलं जातं, कारण आपल्या देवी आईची पूजा कुंकाशिवाय पूर्ण होत नाही. देवीला कुंकू किंवा प्रिय किती प्रिय आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही देवीच्या कपाळावरचा कुंकवाचा मळवट नेहमी पाहत असाल आणि तो किती आकर्षक दिसतो, अगदी बघत राहावं असं वाटतं. किंवा आपण देवीला नवरात्रीच्या काळामध्ये किंवा इतर वेळा सुद्धा शुक्रवार पाहून मंगळवार पाहून कुंकुमार्चन आपण हे करतच असतो. तर नवरात्रीच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही हे कुंकू खरेदी करतात, भले एखादी डब्बीभर कुंकू तुम्ही खरेदी केलं किंवा एखादा छोटासा पॅकेट तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने कुंकू खरेदी करा आणि त्यांचा वापर पहिल्यांदा तुम्ही नवरात्रीमध्ये देवीची पूजा करण्यासाठीच करा. त्यामुळे आपल्या नंतर ते व्यवस्थित सांभाळून ठेवा. नवरात्रीला जेव्हा घटस्थापना कराल किंवा काही काहीकडे होत नसेल पण तुम्ही देवीची पूजा तर या दिवसांमध्ये करालच, तर मग देवीच्या पूजेमध्ये सर्वात प्रथम त्या कुंकवाचा वापर झाला पाहिजे. कुंकू घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी तयार होते किंवा कुंकामध्ये ज्या काही लहरी असतात, सात्विक लहरी, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार व्हायला मदत होते. आणि मुख्य म्हणजे आपल्या घरातील स्त्रियांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हायला मदत होते. सौभाग्य यांचा अर्थ फक्त नवरा किंवा पती असाच नाही, सौभाग्य म्हणजे बऱ्याच प्रकारे आपल्या आपण आपल्या म्हणू शकतो. जसं की आपल्या घरामध्ये आपली परिस्थिती चांगली आहे, सगळ्या काही गोष्टी आपल्याकडे भरभरून आहे, म्हणजे धनधान्य असेल, पैसे असतील किंवा आपल्या मुलांची प्रगती चांग चांगली होत असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही वस्तूंची अजिबात कमी नाही आहे. एक प्रकारे आपण सुख आहोत, सुखी आहोत, याला सुद्धा आपल्याकडे सौभाग्य आहे, सौभाग्य आहे किंवा सौभाग्य असणं या पद्धतीने आपण घेऊ शकतो. कुंकू तुम्ही अवश्य घ्या आणि त्याचा वापर देवीच्या पूर पूजेमध्ये अवश्य करा. असं म्हटलं जातं, घरातील महिलांनी आपल्या कुंकुवाच्या डब्बीमध्ये किंवा करंड्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं कायमस्वरूपी ठेवावं, जेणेकरून सौभाग्याबरोबर आपल्या घरामध्ये धनाची सुद्धा वृद्धी होते. स्त्रियांकडे आपण देवीचं किंवा देवी लक्ष्मीचं रूप म्हणून पाहतो, म्हणूनच लक्ष्मी स्वरूप मानल्या गेलेल्या माहि महिलांनी आपल्या कुंकुवाच्या डब्बीमध्ये एक रुपयाचे नाणे अवश्य ठेवा. तसं हा उपाय बऱ्याच महिलांना माहिती असेल आणि त्या करत सुद्धा असतील, पण ज्यांना नव्याने हा उपाय माहिती होत असेल त्यांनी हा नवरात्रीच्या निमित्ताने तो करायला नक्की सुरुवात करा. खूप चांगले बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागतील. यानंतर नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे नारळ. आपल्याला नवरात्रीसाठी खास करून तीन नारळ द्यायचे आहे, ज्यांचे सर्व जटा अस्तित्वात असल्या पाहिजे. म्हणजेच काय, नारळावर सर्व बाजूनी शेंड्या या अस्तित्वात असल्या पाहिजे. बऱ्याच वेळा आपण नारळ खरेदी करतो तर आपले हे लक्षात येते की नारळावर एकच शेंडी ठेवलेली असते. तुम्ही सर्व शेंड्या अस्तित्वात असलेल्या असे तीन नारळ घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणीसुद्धा असलं पाहिजे. यातला एक नारळ तुम्ही मंगल कलशावर ठेवण्यासाठी वापरा, दुसरा नारळ तुम्हाला देवीसमोर वाढवण्यासाठी म्हणून कामात येईल. म्हणजेच काय, देवीसमोर ते नारळ आपण फोडू शकतो. तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी फोडा, दसऱ्याच्या दिवशी फोडा किंवा आडमध्ये कोणत्याही माळेच्या फोडा, काही अडचण नाही. आणि तिसरी माळ फोडा, काही अडचण नाही. आणि तिसरी न तिसरा नारळ तुम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी वापरायचा आहे. तर असे तुम्ही नवरात्रीच्या निमित्ताने तीन नारळ खरेदी करून ठेवा. आणि जेव्हा आपण नवरात्रीच्या निमित्त म्हणून अशा काही महत्त्वाच्या शुभ वस्तू खरेदी करतो तर त्याच पुण्यफळ सुद्धा आपल्याला तितक्याच चांगल्या पटीने मिळतं. तुमच्यापैकी बरेच जण असे विचार करतात की नवरात्रीचा अगोदर खरेदी करायचं तेव्हा तर पितृपक्ष चालू असतं, पितृपक्षामध्ये आपण देवीचे सामान खरेदी करू शकतो का? नक्कीच खरेदी करू शकतो. तर तुम्ही नारळसुद्धा खरेदी करायचे आहे. यानंतर नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची चौथी महत्त्वाची वस्तू म्हणजे कवडी. तुम्ही एक सुद्धा कवडी खरेदी करू शकता किंवा विषय विषम संख्येमध्ये पाच, सात, नऊ, अकरा अशा पद्धतीने सुद्धा कवड्या खरेदी करू शकता. पांढऱ्या घ्या, पिवळ्या घ्या, काही हरकत नाही. कवडी घेण्याचे कारण हे आहे, जसं माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. कवडी म्हणजे आपण लक्ष्मीकारक मानतो. पण दुसरं कारण हेही आहे की आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात त्यांनासुद्धा कवडीची माळ विशेष प्रिय आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण आपल्या कुलस्वामिनींची पूजा करतो तर मग एक टाक स्वरूपात किंवा मूर्ती स्वरूपात अशा पद्धतींच्या रूपांची आपण त्यांची पूजा करत असतो. तर मग काय होतं, कवड्याची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घालणं आपल्याला शक्य होत नाही. कारण अगदीच लहान लहान मूर्ती असताना असतात किंवा टाक असतात, टाकानंतर आपल्याला माळ पण नाही घालता येत. त्यामुळे मग काय करायचे, एखादी कवडी किंवा नऊ अकरा या संख्येत जर तुम्ही कवड्या खरेदी केल्या तर पण त्या कवड्या तुम्ही देवीच्या त्या टाकासमोर किंवा फोटोसमोर तांदळामध्ये ठेवून द्यायचे आहेत. पालत्या ठेवा, सुलट्या ठेवा, काही हरकत नाही. पण मग देवीला आपण एक प्रकारे कवड्याची माळ अर्पण केलेली आहे असा त्यांचा अर्थ होतो. नवरात्रीच्या अगोदर तुम्ही जर या वस्तू खरेदी करून ठेवल्या तर पहिले दिवशी जेव्हा तुम्ही घटस्थापना कराल तेव्हा तांदळामध्ये देवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर जे रूप तुम्ही देवीचं त्या पूजेमध्ये मांडलं असतात तर त्यांच्यासमोर कवड्या अवश्य ठेवा. जेणेकरून बऱ्याच वेळा काय होतं की नवरात्रीमध्ये नियम असा पाळला जातो की देवीला आपण हलवू शकत नाही, स्नान घालू शकत नाही किंवा फूल वगैरे जरी आपण पाहायला गेलो, फुलांची माळ जरी घ्यायला गेलो तरी पण काय होतं, देवीला स्पर्श होतो किंवा देवीची मूर्ती टाक एका जागेवरून हलली जाऊ शकते. तर मग कवड्यांची माळ म्हणजे काय, एक प्रकारचे देवीला कोणत्या ना कोणत्या एका प्रकारचा हार आपण घातलेला आहे, म्हणून तुम्ही त्या कवड्या देवीजवळ ठेवायला अजिबात विसरू नका. नवरात्रीच्या निमित्ताने तुमची केलेली ही खरेदी अजिबात वाया जाणार नाही. नवरात्रीच्या निमित्ताने खरेदी करण्याची पाचवी महत्त्वाची वस्तू ज्यामध्ये अनेक बारीक सारीक वस्तूंचा समावेश होतो. बघा, नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करतो आणि कुमारिका कुमारिकांना त्यांच्या त्यांच्यासाठी आपल्या घरी आमंत्रित करतो. कुमारिकांना तुम्हाला काय वस्तू द्यायचे आहे ते तुम्ही कधीच ठरवा आधीच ठरवा आणि त्यानुसार नवरात्रीच्या अगोदरच कन्यापूजनासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही देवीची नऊ दिवस पूजा कराल तर तुमच्या हातामध्ये घालण्यासाठी तुम्हाला हिरव्या बांगड्या अवश्य खरेदी करायच्या आहेत. काचेच्या हिरव्या बांगड्या आणि बांगड्या तुम्ही खरेदी करा. सौभाग्याचे प्रतीक म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सलवार असेल, काही लग्न सणवार असेल, काही लग्न कार्य असेल त्यावेळेस हिरव्या बांगड्यांचा चुडा अवश्य भरत असतो. त्यामुळे या नवरात्रीच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कल कुलस्वामिनीची पूजा आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालून मगच करायची आहे. तुम्ही साधारणतः एक डझन म्हणजेच बारा हिरव्या काचेच्या बांगड्या खरेदी करा. आपल्यानंतर आणल्यानंतर हवं तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही त्यातली एक काचेची बांगडी तुळशी मातेला मनोभावे अर्पण करा. तुळशी मातेला हळदी कुंकू हा दुपारी पाणी ओवाळून घ्या, नमस्कार करा, तुमच्या सौभाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करा. त्यानंतर राहिलेल्या ज्या बांगड्या असतील अकरा बांगड्या, त्यातल्या पाच बांगड्या एका हातामध्ये, सहा बांगड्या दुसऱ्या हातामध्ये अशा पद्धतीने घालून तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची पूजा या बांगड्या घालून करू शकता. आता यातली अजून एक छोटीशी गोष्ट ही आहे की तुम्हाला एक लाल रंगाचा आसन खरेदी करायचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना, पुरुषांना ही गोष्ट माहिती असेल की दसऱ्याच्या निमित्ताने आपण आपल्या देवघरात देवाचं आसन बदलायचं असतं. त्यामुळे तुम्ही अगोदरच एक लाल रंगाचं आसन खरेदी करा आणि दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण पुन्हा देवाची स्था स्थापना देवाऱ्यामध्ये करतो त्यावेळेस तुम्हाला ते नवीन लाल आसन तुमच्या देवाऱ्यामध्ये अंतराळीच आहे आणि त्या अंतरायचं आहे आणि त्यांच्यावर तुमच्या देवघरातल्या त्या देवांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. एक गोष्ट तुम्ही आठ आठवणीने खरेदी करा. त्याचबरोबर तुमच्याकडे समजा लाल पिवळ्या रंगाचा धागा, रक्षासूत्र ज्याला आपण म्हणतो किंवा कलावा असं म्हटलं जातं, तर त्याचा वापर करायला कशाला बांधण्यासाठी, कलशाला बांधण्यासाठी कर करतात. गटासाठी ज्या माळा तयार करतो त्यासाठी सुद्धा करू शकतो. आणि तुमच्याकडे तो धागा नसेल तर त्याची सुद्धा एक आठवण मी तुम्हाला करून दिलेली आहे. अशा सगळ्या वस्तू त्या ज्या नवरात्रीमध्ये तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये आपल्याला या सगळ्या वस्तू अवश्य खरेदी करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येईल, कुलदेवतेचा आशीर्वाद कायम राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी नवीन असेल व्हिडिओ पाहणारा, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.